कारिक राहिलेला आहे त्यामुळे इलेक्शन कमिशनच्या मागे कुठली खरंच अदृश्य शक्ती आहे सिलेक्टिव्हली इलेक्शन मागे कशी जातात काही होतात काही होत नाहीत त्यामुळे आमची तर गेले अडीच वर्ष इलेक्शन कमिशनच्या विरोधात लढाई चाललेली दुर्दैव आहे ज्या इलेक्शन कमिशनच्याकडून पूर्णपणे ज्यांना स्वातंत्र्य या संविधानाने दिलेलं आहे तो निष्पक्ष असा चालला पाहिजे त्या इलेक्शन कमिशनवर आज जे आरोप प्रत्यारोप समाजात होत आहेत हे एका सशक्त लोकशाहीसाठी अतिशय हानिकारक आहेत आणि काल मी बघितलं सगळ्याच पक्षाच्या लोकांनी त्याच्याबद्दल थोडासा आक्षेप जण बोलले मला आश्चर्य वाटलं की माननीय मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट ऐकूनही मला जरासं आश्चर्य वाटलं कारण का ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत जर मुख्यमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली असेल आणि एवढी टीका केली असेल तर जर राज्याचे मुख्यमंत्री ही जर इलेक्शन कमिशनबद्दल त्यांच्या मनात कटुता असेल तर मग त्या इलेक्शन कमिशन वर सामान्य माणसाने विश्वास कसा ठेवायचा हा एक मोठा प्रश्न उभा राहतो म्हणणं की निकाल एकत्र ला लागले पाहिजे कारण आजच्या निकालाचा परिणाम हा पुढच्या निकालावर होऊ शकतो ना त्याच्यामुळे दुर्दैव आहे की हे कुठलाच पारदर्शक चालले नाही म्हणजे या इलेक्शनच्या रिझल्टवर पण किती विश्वास ठेवायचा हाही एक मोठा प्रश्न चाललायचं कारण असं की तुम्ही बघताय की पैशाचा जो वाटप आणि गैरवापर म्हणजे महाराष्ट्राच्या इलेक्शन्समध्ये एकतर जेव्हा नगरपालिके मा म्हणजे ही इलेक्शन्स होतात तेव्हा एवढे मोठे नोंद नेते विमानं हेलिकॉप्टर घरून मी तर पहिल्यांदाच पाहिले लोकसभा असेल विधानसभेला असेल त्याला प्रायव्हेट प्लेन धावपळ हेलिकॉप्टर हे सगळं मी अनेक वर्ष पाहिलेलं आहे पण अशा इलेक्शन्समध्ये आणि ह्या इलेक्शनमध्ये नुसता हेलिकॉप्टर आणि विमान नाही आहे ह्या इलेक्शनमध्ये कॅश आणि हा मुद्दा मी संसदेत मांडणार आहे याचं कारण असं की हे खूप चिंताजनक आहे आदरणीय प्रधानमंत्र्यांनी नोटबंदी ही कशासाठी आणली होती की ह्या देशातला काळा पैसा हद्द पार करण्यासाठी या देशामध्ये नोटबंदी आली मग नोटबंदी आली असली तर मुंबईमध्ये मा महाराष्ट्रामध्ये मा सातत्याने जो कॅश सापडतोय मग मंत्र्यांच्या घरात असू दे मंत्र्यांच्या बॅगांमध्ये असू दे किंवा गेल्या दोन तीन दिवसात जो कॅश आणि हे आरोप फक्त विपक्ष करत नाही आहे सत्तेमधले मित्र पक्ष आणि सत्तेतला पक्षही बोलतो आहे हे खूप चिंताजनक आहे आणि ह्याच्यात मला वाटतं आज न उद्या महाराष्ट्रात देशाच्या प्रधानमंत्र्यांनी ह्याच्या जातीनी लक्ष घालत आहे कारण का आमच्या अपेक्षा आहेत महाराष्ट्र भारताच्या प्रधानमंत्र्यांनी सातत्याने काळ्या पैशावर चर्चा केली आणि तो हद्द पार व्हावा ह्याच्यासाठी सातत्याने प्रधानमंत्री बोलतात आणि त्यांचं डबल इंजिनचं सरकार असलेल्या महाराष्ट्रामध्ये दोनशे आमदार महाराष्ट्रात विश्वासाच्या नात्याने ज्यांना निवडून दिले त्या महाराष्ट्रात आज जो पैसाचा खेळ हा गलिच्छपणा जो इलेक्शनमध्ये चाललेला हा धक्कादायक आहे आणि हे महाराष्ट्राच्या सुसंस्कृत महाराष्ट्राला शोभत नाही विरोधकांकडे याच्यामध्ये पैसा नाहीये त्यामुळे हा निवडणुका पुढे ढकलल्या जातात कारण आतापर्यंत निवडणुकांच्या अंतिम टप्प्यापर्यंत कसं तरी विरोधकांनी तिथल्या स्थानिक प्रशासनातील लोकांनी ही निवडणूक लढवली आणि ज्या निवडणूक उद्या आहेत आधी दिवशी निवडणूक रद्द होतात आता यांच्याकडे एकदम पुढे निवडणूक लढण्यासाठी किंवा पुढचे वीस दिवस पैसे नाहीयेत अशा परिस्थितीमुळे परिस्थितीमध्ये खरंय आमच्याकडे पैसे नाहीच आहेत आमच्याकडे काळा पैसाच नाहीये आमच्याकडे या भानगडीच नाहीयेत आणि आम्ही इलेक्शन पैशांनी लढतच नाहीये हा व्यवहार नाहीये हे लोकतंत्र ही लोकशाही आहे त्याच्यामुळे जर आमच्यावर कोणी आरोप करत असेल तर आमच्याकडे पैसे नाहीये हो आहे आमच्याकडे काळा पैसा नाहीच आहे असा आणि आम्ही पैसे वाटून नाही जिंकून आलेलो आम्ही मायबाप सेवेसाठी इथे आलोय आम्ही पैशाचा खेळ करायला नाही व्यवहार नाहीये हे राजकारण आहे आणि राजकारणात जर पैशाचा गैरवापर करून लोक जर निवडून येत असतील आणि त्याच्यात सत्तेतल्या लोकांना सार्थ अभिमान असेल तर हे कुठल्याही लोकशाहीसाठी घातक आहे आणि हा विषय मी या संसदेमध्येच या सेशनमध्ये पार्लमेंटमध्ये मांडणार आहे निवडणूक पुढे म्हणून निवडणुका पुढे गेल्या आता का गेल्या कशा गेल्या माहिती नाही पण एका गोष्टीचं वारंवार चित्र दिसतंय की ह्या इलेक्शन मध्ये पैशाचा जो गैरवापर मतांसाठी होतोय हे हानिकारक आहे हे चुकीचं आहे आणि वेळेस तरी माझी हात जोडून विनंती इलेक्शन कमिशनला की आता तरी जागे व्हा आणि हे बंद करा कुठे विरोधी पक्षांकडनं पैशांच्या विरोधी पक्षांकडनं पैशाच्या वाटपाचे जर आरोप केले गेले तर राजकारण आहे अशा पद्धतीची टीका सत्ताधाऱ्यांकडनं होते मात्र आता असं असताना भारतीय जनता पार्टीचा मित्र पक्ष असलेला शिवसेना आणि खास करून कोकणामध्ये निलेश राणे तर गंभीर आरोप करतात की भाजपकडनं पैशांचे वाटप होतात ते मागच्या काही दिवसांपासून करत होते काल तर त्यांनी थेटपणे नावं घेऊन आरोप केले की भाजपचे कोणते त्यांचं कौतुक करते आणि मी त्यांचे जाहीर आभार मानते आमचीही नव्या पिढींकडून अपेक्षा आहे ते नवीन पिढीचे राजकारणी आहेत आणि त्याच्यातून ते पारदर्शक कारभारासाठी जर लढत असतील तर तो लढा ते देत आहेत ही खरंच अभिमानाची आणि कौतुकाची गोष्ट आहे कारण का मग असं असेल तर ज्यांच्याकडे जास्त पैसे तेच आहे मग सर्वसाधारण कार्यकर्त्यांनी आणि जे इमानदार आहेत प्रामाणिक लोक आहेत हो मग ते इलेक्शनमध्ये कधीच आयुष्यात टिकणार नाहीत आणि आरोप भारतीय जनता पक्षात ज्या पक्षांनी नोटबंदी केली हे माननीय प्रधानमंत्र्यांना कोणीतरी सांगितलं पाहिजे की ज्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही सगळ्यांनी इतक्या वेळा माननीय प्रधानमंत्री आले पारदर्शक कारभार म्हणून त्यांनी मतं मागितली त्या प्रधानमंत्र्यांची पण फसवणूकच करत ना महाराष्ट्र सरकार आणि भारतीय जनता पक्षाची किती बदनामी करते हे सगळे निकालाच्या संदर्भामध्ये अनिश्चितता आता निर्माण झालेली आहे आणि संभाजीनगर हायकोर्टामध्ये केस आलेले आहे की निकाल जे आहेत ते आता पुढे सोबतच निकाल मला स्वतःला असं वाटतं ही सगळी इलेक्शन प्रक्रिया म्हणजे त्याच्यात होणारा पैशाचा गैरवापर त्याच्यात होणारा सत्तेचा गैरवापर त्याच्यानंतर ज्या पद्धतीने लोकांचे फॉर्म नाही घेतले गेले रद्द झाले हा सगळा जो विस्कळीतपणा महाराष्ट्रात झाला जो गेल्या इतकी वर्ष आपल्याकडे पारदर्शकपणे इलेक्शन झाले महाराष्ट्रात एवढा विस्कळीतपणा आणि एवढा गोंधळ हा कधीही महाराष्ट्रात झालेला नाही दुर्दैव आहे की एवढं मोठं मँडिट या सरकारला दिलंय इलेक्शन कमिशन बद्दल वारंवार इंडिया अलायन्सचे सगळे सहकारी पदाधिकारी नेते हे वारंवार इलेक्शन कमिशन बद्दल बोलताय काल पहिल्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री इलेक्शन कमिशनच्या विरोधात बोलले शिवसेना तर बोलतेच आहे शिंदे साहेबांचा गट ही बोलतोय त्याच्यामुळे सगळेच बोलतायत त्यामुळे याचा अर्थ इलेक्शन कमिशन हे सगळे जे आरोप प्रत्यारोप होत आहेत हे प्रशासन आणि इलेक्शन हे हेलिकॉप्टरनी बॅगांनी असा थेट त्यांनी आरोप केलाय मला असं वाटतं ही कंप्लेन आपण जर त्यांना हा अनुभव असेल तर त्यांनी तातडीने जाऊन पोलीस स्टेशन आणि इलेक्शन कमिशनला ही कंप्लेन केली पाहिजे काही प्रूफ असेल तर त्यांनी ते पारदर्शकपणे दाखवलं पाहिजे वन नेशन, वन इलेक्शन इलेक्शन सांगितलं लोकल बॉडी मध्ये मर्यादा पाळता येत नाही निवडणूक व्यवस्थित झालेल्या नाहीये पैशाचे आरोप होत आहेत आणि एकीकडे म्हटलं जातं की नेशन मला वाटतं हे सगळं इलेक्शन मला विचाराल ते पूर्णपणे कॅन्सल झालं पाहिजे पूर्णपणे कारण का इतका घोळ म्हणजे जे निवडून आले ते कसे निवडून आलेत म्हणजे जर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कॉपी करून पास झाल्यावर काय बोर्ड करतं तसं कॉपी करून पास होणाऱ्या या नेतृत्वाकडे का काय नजरेने लोक बघणार कसं काही पाच वर्ष काम करणार हे मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगते हे का सशक्त लोकशाही अतिशय घातक आहे एकीकडे वन नेशन वन इलेक्शनच्या कमिटी जे पी मध्ये मी स्वतः आहे आमची मीटिंग आहे ह्या मीटिंगमध्ये मी झालेल्या ज्या गोष्टी आहेत ह्या रेकॉर्डवर आणणार आहे इलेक् मी वन नेशन वन इलेक्शनच्या कमिटी मिटिंगमध्ये पण काढणार आहे आणि मी स्वतः पार्लमेंटमध्ये पहिली संधी जेव्हा मिळेल मी ह्याच्या विरोधात बोलणार आहे आणि मी माननीय प्रधानमंत्र्यांनाची वेळ मागणार आहे कारण का त्यांना आणि अमित भाई शहाना हे माहिती आहे का नाही माहिती नाही आपल्याला त्यांना कळलं पाहिजे की ज्या राज्यामध्ये ज्याच्यासाठी मोदीजी लढत राहतात की काळा पैसा हद्द पार करा भ्रष्टाचार मुक्त भारत केला पाहिजे तर भ्रष्टाचार मुक्त भारत होत असताना त्याची सुरुवात जर महाराष्ट्रात होत असेल तुमच्या माझ्या आणि हे आरोप कुठलेही फक्त विरोधी पक्ष करत नाहीये आरोप सगळे होत होतात म्हणजे अर्थातच आणि काही तर व्हिडिओ झालेत आणि तुम्ही बघितलंय काही मंत्र्यांच्या घरातच पैसे बॅगांमधून तुम्हीच तर दाखवले तुमच्या चॅनलवर निवडणुकांवरती जे सगळ्या प्रकारचा गोंधळ होतो त्यामुळे एक चिलिंग इफेक्ट हा जे लढू इच्छितात सर्वसामान्य उमेदवार या सगळ्यांवर होतोय आणि ते साध्य करण्यासाठी एक मेथड इन मॅन्डनेस असं वाटतं का तुम्हाला मला असं वाटत नाही मला वाट महाराष्ट्राच्या मायबाप जनतेवर विश्वास आहे पण त्याचबरोबर ज्या पद्धतीने सत्तेधारी लोक सत्तेचा गैरवापर करून इलेक्शन्स करतायत हे अतिशय गलिच्छ मला विचारायचं याच्यासाठी महात्मा गांधींनी आपल्याला जो लढा स्वातंत्र्यासाठी दिला तो दिला नाही रत्न आपले परमपूज्य आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी जे संविधान दिलं हा देश आज त्यांच्या संविधानाचा अपमान करतोय हा आरोप आहे मला या कागलमध्ये तुमच्या पक्षाकडून जे उमेदवार होते समर्जित घाडगे त्यांनी निवडणूक लढवली होती ज्या मुश्रीफांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवली होती दोघे तिथे एकत्र आले आहेत आता घाडगे म्हणतात की उमेदवार विजयी उमेदवारांना घेणार आणि मी मुख्यमंत्र्यांची भेट त्यांना घेऊन जाणार म्हणजे आता घाडगेंची भूमिका काय तुमच्या पक्षात राहिलीच नाही राहिली तर अर्थ काय करायचे त्याचा मला नाही वाटत मला असं वाटतं त्यांनी की या कागलसाठी निधी मिळावा आणि माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून न्याय मिळावा याच्यासाठी त्यांनी ते स्टेटमेंट केलेलं आहे आय एम एफ ने भारताला सिगरेट दिलेला आहे एकीकडे एक आपण सांगतो की भारताचा विकास दर आठ पूर्णांक दोन टक्के आहे विकास जगातील सर्वात वाढणारी अर्थव्यवस्था आपली आहे आणि आय एफ एफ आय एम एफ एकीकडे सिगरेट बनतो मी तुम्ही माझी दोन वर्षाच्या सगळ्या प्रेस कॉन्फरन्सेस काढून बघा मी फिजिकल मॅनेजमेंट बद्दल म्हणजे एफ एम ऍक्ट तो का वारंवार बोलते कारण का होणारा येणारा पैसा आणि ख होणारा खर्च ह्याच्यातली तफावत खूप जास्त आहे आणि त्याच्यामुळे आज भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकारबद्दल मी तुम्हाला अनेक वेळा ही गोष्ट सांगितलेली आहे की इकॉनॉमी हे जे सरकार सांगत आहे त्या पद्धतीने चालत नाही आहे हे मी वारंवार गेले दोन अडीच वर्ष तुम्हाला सगळ्या पद्धतीने सांगून झालेलं आहे माझं त्याच्यामुळे मला आय एम एफनी आपल्याला ड्रा डाऊनग्रेड ड्राव, केलंय ह्याच्यात मला काहीही आश्चर्य वाटत नाही याला थोडं इकॉनॉमिक समजतं त्याला ते मान्य आणि एक प्रश्न तुम्ही बघा एक भाषण जे मी वारंवार भारत सरकारमधले नेते करतात की ऐंशी कोटी लोकांना आम्ही अन्नधान्य मोफत देतो अकरा वर्ष झाली त्या ऐंशी आई, कोटी लोकांमधली पाच लोक पण कमी नाही झाली म्हणजे मग गरिबीतून किती लोक बाहेर पडले माझा अन्नधान्य गरीबांना देण्याला आम आम तो आमचा युपीएचाच प्रोग्राम होता आनंद आहे पण आनंद कधी जास्त होतं आपलं मूल आपल्या घरात राहतं आपण त्याचं सगळं पालन पोषण करतो ही अभिमानाची गोष्ट आहे पण जेव्हा आपलं मूल स्वतःच्या पायावर उभं राहतं आई वडिलांना सार्थ अभिमान असतो तो पहिल्या पगाराची जी साडी असते ना आईला ती आयुष्यभर आई ती सोन्यापेक्षा जास्ती जपून जा ठेवते तशीच भारतातली मुलं स्वतःच्या पायावर जेव्हा उभी राहतात तेव्हा आम्हालाही सार्थ अभिमान होतो ताई प्रशांत जगताप तुमचे नेते त्यांचं स्टेटस सध्या खूप चर्चेत आहे ते महाकालला गेले होते तेव्हा त्यात मनातल्या ते सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळाली मागच्या काही दिवसांपासून दोन राष्ट्रवादी एकत्र होणार याच्या ज्या चर्चा सुरू आहेत त्यांना त्यांनी सातत्यानं विरोध केलेला होता आणि त्यावरती त्यांचं स्टेटस आता सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली नेमकं मी स्टेटस पाहिलेला नाही एकतर आणि माझ्याशी प्रशांत दादांनी अजूनपर्यंत कुठलीच चर्चा केलेली नाही त्याच्यामुळे आता स्टेटस किंवा त्यांच्या मनात काय चाललं हे सेशन झाल्यानंतर माझी भेट होईल तेव्हा मला कळेल संचारसतीच्या ॲपच्या संदर्भामध्ये खूप चर्चा सुरू आहेत आज अनेक लोक संसदेमध्ये बोलणार असं सांगितलं जात आहे अनेक आक्षेप आहे तुमची भूमिका हो अर्थातच आपल्याला म्हणजे मलाही आश्चर्य वाटलं की ॲपचं नक्की कारण काय आहे ऍप आणायचं आणि भारतात केलेले प्रत्येक मोबाईलमध्ये तो ऍप असलाच पाहिजे आग्रह कशासाठी म्हणजे मग लोकशाही राहिली आहे का, का नाही या देशामध्ये दे हाच प्रश्न येतो ना संसदेचं कामकाज जे आहे ते काल झालं नाही आज पण नव्हतंच नाही रेणुका ना चौधरी यांनी संसदेच्या आवारामध्ये कुत्रा आणला त्यावरून ऑब्जेक्शन घेतलं दिवसभर ते, माहिती नाही काय नक्की झालं आमच्याकडे तर आम्हाला काहीच माहिती नाही आम्ही एसआयआर महागाई बेरोजगारी भ्रष्टाचार महाराष्ट्रात सापडलेला एवढा करोड रुपयाचा कॅश मी त्याच प्रश्नांमध्ये होते आणि काल ही आमचीच विनंती होती की चर्चा करा पण आता सरकार कधी चर्चेला तयार होईल माहिती नाही पण महाराष्ट्रात झालेला इलेक्शन मधला भ्रष्टाचार हा मी या सेशन मध्ये उघडा करणार आहे आणि मी त्याच्याबद्दल पार्लमेंटमध्ये बोलणार आहे विरोधी पक्ष सर्व एकत्र येऊन मकरद्वार पुढे आंदोलन करणार आहे याच्या विरोधात प्रदर्शन आहे नाही अर्थातच आम्ही इंडिया च्या बरोबर पूर्ण ताकदीने आहोत थँक्यू थँक्यू